नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत आनंदी? तर छान, असंच आनंदात आणि मस्त मजेत राहत आपण आपला आजचा पाठ पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मागील पाठामध्ये आपण आकृतिबंध कशाला म्हणतात आणि त्याचबरोबर आकृतिबंधाची अनेक उदाहरणं अभ्यासलेली आहेत. तर आज आपण पान नंबर 45 वरतील आकृतिबंधावरील स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. तर पहा, हा स्वाध्याय सोडवण्यापूर्वी मी तुम्हाला काही आकृतिबंधाचे नमुने या ठिकाणी दाखवणार आहे, ते तुम्ही पाहायचे आहेत. पहा, या ठिकाणी ही चटई आपल्याला दिसते आणि या ठिकाणी बघा चटईमध्ये हिरवा, केशरी, हिरवा तुकडा आहे. त्यानंतर बघा केशरी, हिरवा आणि केशरी असे तुकडे आहेत. म्हणजे पहा, या ठिकाणी हिरवा जेवढा आकार आहे तेवढाच केशरी या चौरसाचा देखील आकार आहे आणि त्यानंतर असे म्हणजे बघा समान आकृती ही टप्प्याटप्प्याने आलेली आहे आणि अशा पद्धतीने चटईमध्ये सुद्धा आपल्याला आकृतिबंध तयार झालेला दिसतो. त्यानंतर पहा, आपण पुढील तक्ता पाहूया. पहा, या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला जे अक्षर दिसते ते आ आहे. आ नंतर कोणतं अक्षर आले? ई. ई नंतर पुन्हा आ हे अक्षर आलेलं आहे आणि आ नंतर पुन्हा ई हे अक्षर आलेलं आहे. पहा, आ ई आ ई एका विशिष्ट टप्प्याने ही अक्षर आलेली आहेत आणि या ठिकाणी हा अक्षरांचा आकृतिबंध तयार झालेला आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण आपण पाहूया. या ठिकाणी पहा, या ठिकाणी लाल रंगाच्या चार उभ्या रेषा आहेत. पहा, मोजूया, 1 2 3 4 ह्या उभ्या रेषा आहेत. त्यानंतर दुसऱ्या चौरसामध्ये पहा आडव्या रेषा आहेत निळ्या रंगाच्या. किती आहेत मोजूया, 1 2 3 4. म्हणजे पहा, पहिल्या ह्याच्यात लाल चार रेषा उभ्या आहेत, तर दुसऱ्या चौकोनामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये निळ्या ह्या आडव्या रेषा 4 आहेत, 4 उभ्या रेषा, 4 आडव्या रेषा. त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये 4 उभ्या रेषा आलेल्या आहेत. जसं पहिल्या टप्प्यामध्ये आहेत तशाच तिसऱ्या टप्प्यामध्ये आलेल्या आहेत. आणि त्यानंतर पहा शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या दुसऱ्या टप्प्यामध्ये निळ्या आडव्या रेषा आहेत तशाच पद्धतीने ह्या ठिकाणी चौथ्या टप्प्यामध्ये ह्या रेषा आलेल्या आहेत. म्हणजे पहा 4 उभ्या रेषा, 4 आडव्या रेषा, 4 उभ्या रेषा, 4 आडव्या रेषा. तर या ठिकाणी आपल्याला रेषांचा आकृतीबंध झालेला तयार झालेला दिसून येतोय. त्यानंतर पहा या ठिकाणी इंग्रजी अक्षर आहे. कोणतं अक्षर आहे? यम, बरोबर. यम नंतर कोणतं अक्षर दिलंय? एन. पहा यम एन, परत एन नंतर कोणतं अक्षर आले? यम, यम एन यम, नंतर येणारं अक्षर कोणतं असेल? एन, बरोबर. तर पहा या ठिकाणी इंग्रजी अक्षरांचा देखील या ठिकाणी आकृतीबंध तयार झालेला आहे. कोणता पाहूया? M N M N. त्यानंतर आणखीन एक उदाहरण आपण पाहूया आकृतीबंधाचं. पहा या ठिकाणी तुम्हाला या तक्त्यावरती काही चित्र दिसत आहेत. पहिलं जर आपण पाहिला तक्ता तर त्या ठिकाणी बघा पहिल्या ह्याच्यात चौरसामध्ये कप आहे, दुसरं चित्र कशाचे? कपाचंच आहे, तिसरं कपाचंच, चौथं कपाचं आणि पाचवं देखील कपाचंच आहे. म्हणजे बघा एखादं चित्र सुद्धा विशिष्ट पद्धतीने या ठिकाणी समान आलेलं आहे. म्हणजे हा कपाचा आकृतीबंध या ठिकाणी तयार झालेला आहे. ज्या पद्धतीने कपाचा आकृतीबंध तयार झालाय तशाच पद्धतीने या ठिकाणी चेंडूंचा सुद्धा आकृतीबंध तयार झालेला दिसून येतोय. पहा हा जो चेंडू आहे तोच या ठिकाणी आहे, इथं जो आहे तोच पुढे आहे, त्यानंतर तसाच पुढे आहे आणि तसाच पुढे देखील आहे. तर अशा पद्धतीने विविध चित्र, विविध अक्षर, विविध रेषा, त्याच पद्धतीने अंक संख्यांचा आकृतीबंध झालेला आपण पाहिलेला आहे. तर आकृतीबंधावरील अधिक उदाहरणं आपण पीपीटीच्या सहाय्याने पाहूयात. पहा घटक आहे आकृतीबंध. या घटकातून साध्य होणारी अध्ययन निष्पत्ती आहे विद्यार्थ्यांना आकृतीबंध ओळखता येणे व दिलेला आकृतीबंध पूर्ण करणे. पहा या ठिकाणी खालील आकृतीबंध पूर्ण कर. पहा मित्रांनो या ठिकाणी हे चित्र आपल्याला पहिल्या चौरसामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये पहा, अशा पद्धतीने 2 दिलेली. पहिल्या ह्याच्यामध्ये 1 आहे, दुसऱ्या ह्याच्यामध्ये 2 या आकृत्या आहेत. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये पहा एक आकृती आहे. त्यानंतर चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला त्याच 2 आकृत्या दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढे पहा 1 दिलेली आहे. तर पहा 1 2 1 2 1 इथं 2. मग इथं कोणती आकृती तर पाहूया, इथं आली 2ची आकृती. तर हा झाला आपला आकृतीबंध पूर्ण. पहा पुन्हा एकदा, हा एक आकृती, इथं तीच आकृती 2 वेळा दिलेली आहे, पुन्हा 1 वेळा दिलेली आहे, त्यानंतर 2 वेळा दिलेली आहे, परत 1 वेळा दिलेले आणि पुन्हा 2 वेळा दिलेली आहे. ही आपण या ठिकाणी काढून पूर्ण केलेली आहे. तर अशा पद्धतीने हा आकृतीबंध या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. त्यानंतर आपण दुसरं उदाहरण पाहूया. या ठिकाणी पताका दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक पताकामध्ये आपल्याला या ठिकाणी काही अंक दिलेले, काही संख्या दिलेल्या आपल्याला दिसत आहेत. तर पहा किती पताका लावले त्या मोजूया. 1 2 3 4 5 6 7 पताका दिलेले आहेत. तर बघा या 7 पताकांमध्ये फक्त 4 पताकांमध्ये त्यांनी संख्या दिलेली आहेत. पहिल्या पताकामध्ये दिले 15 ही संख्या, दुसऱ्या पताकामध्ये कोणती संख्या 20, तिसऱ्या पताकामध्ये आहे 25. आता ह्या ठिकाणी पहा चौथी पताका रिकामी दिलेली, पाचवी पताका रिकामी दिलेली, सहावी पताका रिकामी दिलेली आणि सातव्या पताकामध्ये 45 ही संख्या दिलेली आहे. तर मित्रांनो आपल्याला हा आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. आकृतीबंध पूर्ण करत असताना आपण पहिल्या 2 पताका विचारात घेऊया. पहा पहिल्या पताकावरती कोणती संख्या आहे 15 आणि दुसऱ्या पताकावरती कोणती संख्या आहे 20. तर या ठिकाणी बघा 15 मध्ये 5 मिळवल्यानंतर किती होत आहेत 20. तर हा 5चा टप्पा या ठिकाणी आलेला आहे. 15 आणि 5 20, 20 आणि 5 25. पहा पुन्हा एकदा 15 मध्ये 5 मिळवले 20 आले, 20 मध्ये 5 मिळवले 25 आले. तर पहा आता ह्या 25च्या पुढची जी पताका आहे या ठिकाणची, तर इथं कोणती संख्या येईल बरं, विचार करा बरं.
25 आणि 5 किती होत आहेत? 30. तर या ठिकाणी आपण ह्या पताकामध्ये 30 ही संख्या लिहायची आहे. त्यानंतर पुढे पहा, 30 मध्ये 5 मिळवल्यानंतर किती होत आहेत? मोजूया. 30 मध्ये 5 मिळवल्यानंतर 31, 32, 33, 34, 35. तर पहा 30 मध्ये 5 मिळवल्यानंतर आले आपलं उत्तर 35, म्हणजे 30च्या पुढचा टप्पा कोणता झाला? 35. त्यानंतर पहा 35 मध्ये 5 मिळवायचे. 35 मध्ये 5 मिळवल्यावर उत्तर किती येते? 40. तर 35 मध्ये 5 मिळवल्यानंतर उत्तर आलं 40. तर हे आपण या ठिकाणी लिहूया. तर अशा पद्धतीने पहा या ठिकाणी आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. 5च्या टप्प्याचं हे उदाहरण होतं. 15 आणि 5 20, 20 आणि 5 25, 25 आणि 5 30, 30 मध्ये 5 मिळवले 35, 35 मध्ये 5 मिळवले 40, 40 मध्ये 5 मिळवले 45. तर अशा पद्धतीने आपण हा आकृतीबंध या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आता पहा या ठिकाणी पंख्यांची पाती दिलेली आहेत. पहा इथं एक पात दिलेलं आहे, त्यानंतर इथं 3 पाती दिलेले आहेत. एक पात्यानंतर 3 पाती मोजूया आपण. 1 1 2 3. त्यानंतर पुढच्या आकृतीमध्ये बघा 1 2 3 4 5 पाती दिलेली आहेत. पहा 1 3 5. आता त्याच्या पुढच्या टप्प्याला जाऊया आपण. किती? 1, त्यानंतर 1 2 3. पहा 1 पात, 3 पाती, 5 पाती, 1 पात, 3 पाती. मग इथं किती येणार? 5 पाती. बरोबर आहे. पहा या ठिकाणी 5 पात्यांची आकृती आलेली आहे. हा झाला आपला या ठिकाणचा ह्या उदाहरणाचा आकृतीबंध पूर्ण. आता पुढील उदाहरण पाहूया. पहा या ठिकाणी प्रथम किती चांदण्या दिलेल्या आहेत मोजूया. 1 2 3. आता दुसऱ्या ह्याच्यात किती दिलेत? 1 2 आणि नंतर किती दिलेत पहा 1. पहा 3 2 1.
3 चांदण्या, 2 चांदण्या, 1 चांदणी. आता हाच टप्पा आपल्याला आकृतीचा बंध पुढे पूर्ण करायचा आहे. म्हणजे एक नंतर इथं रिकामी चौकट दिलेली आहे, त्याच्यानंतर पुढच्या चौकटीमध्ये 2 चांदण्या दिलेल्या आहेत. तर पहा या ठिकाणी एक नंतर पुन्हा किती येणार? 3 चांदण्या येणार. या ठिकाणी किती चांदण्या येणार? 3 चांदण्या येणार. पहा या ठिकाणी आपण ह्या 3 चांदण्या काढलेल्या आहेत आणि पहा नंतर 3 चांदण्यानंतर 2 चांदण्या आणि पुढे या ठिकाणी रिकामा दिलेला आहे, तर त्या ठिकाणी पहा 1 चांदणी. तर हा आपला आकृतीबंध पूर्ण झालेला आहे. 3 चांदण्या, 2 चांदण्या, 1 चांदणी, 3 चांदण्या, 2 चांदण्या, 1 चांदणी. तर अशा पद्धतीने हे देखील आकृतीबंधाचं उदाहरण आपण या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. पहा आता पुढील उदाहरण आपण पाहूया. या ठिकाणी पहा हा आकृतीबंध दिलाय, सुरुवातीला दिलेला आहे आपल्याला चौरस, चौरसानंतर दिलाय वर्तुळ, भौमितिक आकार आहेत हे. वर्तुळानंतर दिलाय आपल्याला त्रिकोण आणि त्रिकोणानंतर पुन्हा दिलाय आपल्याला चौरस आणि ह्या उरलेल्या 2 जागी आपल्याला आकृतीबंध पूर्ण करायला सांगितलेला आहे, तर तो आपण पूर्ण करूया. पहा पुन्हा एकदा चौरस, वर्तुळ, त्रिकोण, चौरस, मग इथं काय येईल? ह्या रिकाम्या जागी काय येईल? वर्तुळ, बरोबर आहे. तर पहा या ठिकाणी चौरसानंतर आलं वर्तुळ आणि वर्तुळानंतर ह्या पुढच्या चौकटीमध्ये काय येईल पाहूया आपण, काय त्रिकोण. पहा या ठिकाणी आपण त्रिकोण काढलेला आहे. तर ह्या उदाहरणात देखील आपला आकृतीबंध पूर्ण झालेला आहे. पहा चौरस, वर्तुळ, त्रिकोण, चौरस, वर्तुळ, त्रिकोण दिलेला आकृतीबंध आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. पहा या दुसऱ्या उदाहरणामध्ये बाण दिलेले आहेत. आता हे बाण दिलेले आहेत, परंतु त्या बाणांची दिशा कोणत्या बाजूला आहे ते आपण लक्षात घ्यायचं आहे हा आकृतीबंध पूर्ण करत असताना. पहा सुरुवातीला ही दोन बाण दिलेले आहेत, त्यानंतर पण दोन बाण आहेत, त्यानंतर पण दोन बाण आहेत आणि पुढे पण आपल्याला दोन बाण दिलेले आहेत. मग आपल्याला हा आकृतीबंध पूर्ण करायचा आहे. मग हा आकृतीबंध पूर्ण करत असताना ह्या बाणांची दिशा कुठे आहे ते आपण सुरुवातीला पाहूयात. पहा पहिल्या चौकटीमध्ये दिलेला बाण हा वरच्या दिशेचा आहे, दोन्ही बाण हे वरच्या दिशेचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या चौकटीचे बाण आहेत ते डावीकडून उजवीकडे गेलेले आहेत.
पहा, डावीकडून उजवीकडे गेलेले आहेत. तिसऱ्या चौकटीतील बाण हे वरून खाली आलेले आहेत, वरून खाली आलेले आहेत. आणि चौथ्या चौकटीमधील बाण खालून वर गेलेले आहेत. पहा, तर अशा पद्धतीने आपल्याला हा पुढील आकृतीबंध, हा आकृतीबंध लक्षात घेऊन पूर्ण करायचा आहे. पहा, पहिला खालून वर गेलेला आहे, दुसरा डावीकडून उजवीकडे गेलेला, तिसरा वरून खाली आलेला आणि चौथा परत खालून वर गेलेला. म्हणजे आकृतीबंध हा सुरुवातीपासून सुरू झालेला आहे. म्हणजेच आता ह्यानंतर ह्या रिकाम्या चौकटीमध्ये कोणता आकृतीबंध येईल, तर ही आकृती त्या ठिकाणी येणार आहे. डावीकडून उजवीकडे गेलेला हा बाण. आता ह्याच्यानंतर कोणता आहे? पहा, ह्या ठिकाणी खालून वर गेलेला, डावीकडून उजवीकडे गेलेला, वरून खाली आलेला. म्हणजे आता डावीकडून उजवीकडे बाण गेल्यानंतर वरून खाली आलेला ही आकृती आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. पहा, या ठिकाणी आपण ही आकृती काढलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला आपला हे उदाहरण देखील आकृतीबंधाचं या ठिकाणी सोडवून झालेलं आहे. त्यानंतर पहा, यातील हे उदाहरण पाहूया. पहा, आता ह्या चौकटींमध्ये काही चित्र तुम्हाला दिसत आहेत आणि ती चित्र ठराविक क्रमाने पुढे आलेली आहेत. पहा, या ठिकाणी पतंग, पतंगानंतर आहे भोवरा, परत पुन्हा पतंग आणि पतंगानंतर भोवरा आणि परत इथं या ठिकाणी पतंग आलेला आहे. तर आता हा आकृतीबंध आपल्याला दिलेला आहे आणि पुढच्या तीन रिकाम्या चौकटीमधील आकृतीबंध आपल्याला पूर्ण करायला सांगितलेला आहे. तर पहा, पतंग भोवरा, पतंग भोवरा, पतंग. मग ह्या रिकाम्या चौकटीमध्ये काय येईल बरं? भोवरा, बरोबर आहे. पहा, या ठिकाणी पतंगानंतर भोवरा आलेला आहे. आता भोवऱ्यानंतर काय येतंय पाहूया. पतंग आणि भोवरा. पहा, या ठिकाणी पतंग भोवरा, पतंग भोवरा, पतंग भोवरा, पतंग भोवरा हा आपला आकृतीबंध पूर्ण झालेला आहे. पुढे दिलेला तक्ता पूर्ण करा. आता या ठिकाणी आपल्याला तक्ता दिलेला आहे, तो आपण काय करायचंय, पूर्ण करायचा आहे. पहा, या ठिकाणी पहिल्या उदाहरणामध्ये जसं दिलंय, चौकट गोल आयत लंबगोले, आयत लंबगोल, आयत लंबगोल हा आकृतीबंध आपल्याला उदाहरणासाठी दिलेला आहे. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. पहा या ठिकाणी लंबगोल, पाकळी, पाकळी, लंबगोल, पाकळी या ठिकाणी दिलेले. म्हणजे पहा या ठिकाणी लंबगोलानंतर दोन पाकळ्या आहेत, म्हणजे इथं लंबगोलानंतर सुद्धा दोन पाकळ्या येणार. इथे एक पाकळी दिली, आता आपल्याला दुसरी काढावी लागणार. तर चला आपण या ठिकाणी अशा पद्धतीने ही पाकळी काढलेली आहे. हा झाला आपला आकृतीबंध पूर्ण. त्यानंतर पहा पुढचं उदाहरण पाहूया. या ठिकाणी आयत, त्रिकोण, वर्तुळ, आयत, त्रिकोण आणि या ठिकाणी आता काय येईल आकृतीबंध पूर्ण करण्यासाठी वर्तुळ. पहा या ठिकाणी आपण आकृतीबंध पूर्ण केलेला आहे. पुढचं उदाहरण पाहूया. बघा या ठिकाणी पाकळी, वर्तुळ, पाकळी दिलेली इकडं, इथं गोले, इथं गोले, इथं पाकळे, इथं गोले. तर पहा या ठिकाणी एका पाकळीनंतर दोन गोल, परत पाकळी, परत एकच गोल या ठिकाणी दिलेला आहे. तर आपल्याला इथं हा आकृतीबंध पूर्ण करण्यासाठी दुसरा गोल काढावा लागणार आहे. पहा या ठिकाणी हा आकृतीबंध आपण पूर्ण केलेला आहे. पुढील उदाहरण पाहूया. या ठिकाणी पहा दोन त्रिकोण या ठिकाणी दिलेले आहेत, त्यानंतर गोल दिलेला आहे, त्यानंतर दोन त्रिकोण दिलेले आहेत. म्हणजे आपल्याला हा आकृतीबंध पूर्ण करताना या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने गोल काढायचा आहे आणि शक्य असेल तर तो रंगवायचाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्या उदाहरणातील देखील आकृतीबंध आपण पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी असे दोन त्रिकोण आहेत, त्यानंतर ही पाकळी, त्यानंतर पहिले जे दोन त्रिकोण आहेत तेच या ठिकाणी दिलेले आहेत आणि पुढची आकृती आपल्याला पूर्ण करायला लावलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला आकृतीबंध पूर्ण करण्यासाठी ही पाकळी काढावी लागेल.
तर पहा, या ठिकाणी आपण दिलेला हा तक्ता आकृतीबंध पूर्ण करून या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर आपण स्वाध्याय सोडवूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या वहीमध्ये अशा पद्धतीने हा आकृतीबंधाचा तक्ता काढायचा आहे आणि हा आकृतीबंधाचा तक्ता आपण या ठिकाणी पूर्ण करून घेणार आहोत. पहा, सुरुवातीला त्या ठिकाणी त्रिकोण गोल, त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण वर्तुळ, मग पुढं कोणतं येईल आकृतीबंध पूर्ण करण्यासाठी? त्रिकोण आणि त्याच्या पुढे वर्तुळ. पहा, आकृतीबंध आपण पूर्ण केलाय, त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण वर्तुळ. त्यानंतर दुसरं उदाहरण पाहूया. अंकाचा आकृतीबंध पूर्ण करायचा आहे आपल्याला. या ठिकाणी अंक दिलाय, पहिल्या ह्याच्यात 1, नंतरच्या चौकटीत 2, पुन्हा त्याच्या पुढे 1, त्याच्या पुढे 2, आता 2च्या पुढे परत 1 येणार आणि 1च्या पुढे 2. आता या ठिकाणी बघा, इंग्रजी अक्षरांचा आकृतीबंध दिलेला आहे. आपण हे अक्षर वाचूया, A B C. पहा, दुसऱ्या चौकटीमध्ये दुसऱ्या अक्षरापासून सुरू झालेले अक्षर दिलेत. पहा, पहिल्या चौकटीमध्ये ए 1 नंबरला आहे, बी 2 नंबरला आहे, सी 3 नंबरला आहे, परंतु दुसऱ्या चौकटीत बी 1 नंबरला, म्हणजे या ठिकाणी बी हे जे दुसरं अक्षर आहे ते इथं पहिले प्रथम आलेलं आहे. बी तिसरं आहे ते दुसरं आलं आणि त्याच्या पुढचं इथं अक्षर घेतलेलं आहे बी सी डी. त्याच्या पुढच्या चौकटीत गेल्यानंतर तिथलं जे मधलं अक्षर आहे ते पहिल्यांदा आलेलं आहे सी डी ई. त्याच्या पुढे सुरू होणारी अक्षर या ठिकाणी घेतलेली आहेत. आता त्याच्या पुढच्या चौकटीत गेलं तर इथलं जे मधलं अक्षर आहे ते इथं प्रथम आलेलं आहे डी ई एफ. आता पहा, इथला पुढचा आकृती बंध तयार करताना इथं जे मध्ये अक्षर आहे ते घ्यायचं. मध्ये अक्षर कोणतं आहे? ई. आपण हे ई प्रथम घ्यायचंय, त्यानंतर ई च्या पुढचं अक्षर एफ, ई एफ जी. हा झाला. आपण इथले अक्षर पूर्ण केलेले आहेत. आता पुढच्या चौकटीतले अक्षर पूर्ण करताना ह्या चौकटीमधले जे मधलं अक्षर आहे ते पहिल्यांदा घ्यायचं इथं एफ जी एच. त्याच्या पुढील अक्षर आपण त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ABC हा इंग्रजी अक्षरांचा जो आकृतीबंध दिलेला आहे तो या ठिकाणी आपण पूर्ण केलेला आहे. आता पहा, हे शेवटचं उदाहरण आपण या ठिकाणी पाहूया. हा षटकोन दिलाय. षटकोनाला 6 कोपरे असतात, 6 बाजू आणि 6 कोन असतात. तो षटकोन. तर पहा, ह्या पहिल्या चौकटीमध्ये जी षटकोनाची आकृती दिली त्याचा पहिला कोन म्हणजे पहिला कोपरा, एक कोपरा आपण हे केलेलं आहे, इथं बिंदूंनी दाखवलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या आकृतीमध्ये 2 कोपरे या ठिकाणी दाखवलेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या आकृतीमध्ये बघा 1 2 3, 3 कोपरे या ठिकाणी दाखवलेले आहेत. पुढच्या आकृतीमध्ये 1 2 3 4 कोपरे दाखवले आहेत. पहा, षटकोनाचे कोपरे या ठिकाणी दाखवलेले आहेत 1 2 3 4. आता 4च्या पुढची संख्या कोणती येते? 5. तर या ठिकाणी इथं षटकोनाचे 5 कोपरे आपल्याला दाखवायचे आहेत. 1 2 3 4 5. आणि पुढचा आकृती बंध पूर्ण करताना पहा, आता इथं 5 झालेले आहेत. 5च्या पुढची संख्या 6, तर षटकोनाचे 6 कोपरे आपल्याला या ठिकाणी दाखवायचे आहेत. 1 2 3 4 5 6. तर पहा, या ठिकाणी आपल्याला हे आकृती बंधाचा जो तक्ता दिलेला होता तो तक्ता आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. अशाच पद्धतीने हा स्वाध्याय सुद्धा तुम्ही तुमच्या वहीमध्ये सोडवून घ्यायचा आहे. तर पहा, अशीच आणखी आकृतीबंधाची काही उदाहरणं तुम्ही तयार करायची आहेत आणि ती आपल्या वहीमध्ये सोडवायची आहेत. तर पुन्हा भेटूया पुढील तासाला, तोपर्यंत धन्यवाद.